गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
गणपती.
मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर गणेश चतुर्थी, गणेशोत्सव चालू आहे. मग आम्ही चाललो आहे आता गणपती आणायला. गणपतीचा पहिला दिवस आहे. तर गणपतीचे आगमन आपले कसं होतं ते या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे विनायकदा निघाला आहे गणपती आणण्यासाठी आणि इकडे इकडे आपल्या घरातले एक एक जण सर्व निघत आहे. चला तर मग.
मस्त खा, तुम्ही पण खा.
इथेच होते पप्पास. तर मित्रांनो, चाललोय आता आम्ही गणपती आणायला. ते बघा पुढपर्यंत लोक आहेत. हो चला पटापट. गणपती बाप्पा
मोरया.
तर मित्रांनो, चाललोय आता आम्ही गणपती आणायला. इकडचा कोकणातला निसर्ग बघू शकता, सर्व चारी बाजूला हिरवागार. ही आपली वाडी आहे, इकडे आपण गणपती घेऊन येणार आहोत. आता चाललोय गणपती आणायला. चारी बाजूला कसं हिरवागार निसर्ग आहे. हा सोहम आला गणपती घेऊन. तर मित्रांनो, आलो इकडे आम्ही गणपती आणायला. साहेल
बाहेर हा मोठा कोणाकडे
आपला कुठचा आहे रे हा? तर हा आहे आमचा गणपती बाप्पा.
चला येतो.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रांनो, इकडे आता गणपती आपल्या घरी आलेले आहे. घरच्या देवाच्या समोर गणपती बाप्पाला ठेवलेले आहे आणि तिथून आता मग मकरमध्ये ठेवणार.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
अरे एक मिनिट ये बघायला गणपती.
हा.
गणपती बघायला एक मिनिट. अरे म्हणजे सारखं मीडियाला. मित्रांनो, अशा प्रकारे आपले गणपती बाप्पा इथे आसनामध्ये विराजमान झालेले आहेत आणि आपली इथे इकडे पूजा चालू आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया मोरया. पहिला काय बेल पाणी शिंपडायचं ना, नंतर बेल दुर्वा नाही गंध.
नाही, ग- गंध लाव पहिला.
दोरा बांधायला लागणार आहे उभी. ए, आपण जरा दुर्वांत
ताई घालणार आहे ना?
काही टाक नाही बघणार आहे मंगळवारी. दोरा बांधायला लागेल ना कुठं बघ.
हम्म. इकडे नाही भेटत कुठे दापोलीत असा विषय. नाही असे दापोलीत नाही भेटत आपल्याकडे.
हं. त्याला टेबल सर्व हे करायला लागणार.
तो गुंडा कुठे ठेवला विनय? बंद करा. सुताचा गुंडा कुठे ठेवला?
आहे ना तो
मोरया.
त्याच्यात आहे ना.
त्या सुताचा गुंडा जरा बांधा.
ए बापाचे पाय पड.
पहिले मम्मीला
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत.
हम्म. अगरबत्तीचं ठेवलंय साईडला.
पूर्वी पूर्वी प्रेम देव जय नमणे नाम त्वमेव माता पिता त्वमेव सखा त्वमेव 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 सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा यज्ञं समर्पयामि नारायणाशी समर्पयामि.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया. कारणी देव माझा पण पेशू नको गुण म्हणता. मोरया मी बाळक तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान मोरेश्वरा बा तू घाल बोटी. रामा शिवचंद्र मोळी फणींद्र मा कारुण्य सिंधू भो दुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. सर्वांना. तर मित्रांनो, हा आपला गणपती आगमनाचा दिवस, गणपती आगमनचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.